नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे माझा नित्यक्रम. रोज आपण पाहता ईश्वराची पूजा करते आणि माझ्या माझ्या कामाला लागते. ईश्वराला मी रोज हीच प्रार्थना करते, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचं मंगल कर, भलं कर, कल्याण कर. आज मात्र ईश्वराला मी प्रार्थना करत असताना मन थोडं चलबिचल होतं कालच्या बातमीमुळे. वांगदरी येथे भरत कराड नावाच्या तरुणाने आरक्षणासाठी आत्महत्या केलेली आहे. ही काही पहिली आत्महत्या नाही, पण कच खाऊन मन हरून तरुण हे पावलं उचलतात हे मला खूप विषण्ण करतं, मला खूप दुःखी करतं. मनगटामध्ये बळ असेपर्यंत माणसाने लढावं, कच खाऊन आत्महत्या करू नये असं माझं मत आहे. आरक्षणासाठी सर्व समाजातील, मराठा समाजातील, ओबीसी समाजातील, कधी कधी शेतकऱ्याच्या समुदायातील लोकांनी स्वतःच्या अडचणींवर मात करत असताना थकून जाऊन आत्महत्येचं पाऊल उचललेलं आहे. मी सर्वांना हात जोडून हीच विनंती करेन, आपल्या हक्कासाठी जरूर लढा, पण आत्महत्येसारखं पाऊल उचलू नका. आणि ही प्रार्थना मी सर्व समाजाच्या लोकांना करत आहे. तुमच्या आईवडिलांचं, तुमच्या परिवाराचं रक्षण करणं, त्यांचं संरक्षण करणं, त्यांची सेवा करणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. सामाजिक लढाया लढल्या जातील, त्याच्यामध्ये कोणी जिंकेल, कोणी हारेल, त्याच्यामध्ये कधी कोणी त्याचं राजकारण करेल, कोणी त्याचा फायदा घ्यायचा प्रयत्न करेल, कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करेल, कोणी समर्पित काम करेल, अनेक गोष्टी होत राहतील. पण स्वतःचं मन हे स्वतःच्या हातामध्ये ठेवा, ताब्यावर ठेवा. ईश्वराशिवाय कोणासमोरही झुकू नका आणि संघर्षासमोर तर कधीच झुकू नका. तुम्ही मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक आहात. मुंडे साहेब संघर्षासमोर कधीही झुकले नाही. थोडं बहुत माझीही इज्जत करतात. मी सुद्धा संघर्षासमोर कधीही हार मानली नाही. आपल्या संघर्षाला सामोरं जा. कोणत्याही गोष्टीने आपल्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आणू नका. त्या मुलांच्या आईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो. एक आई म्हणून मी तुम्हाला विनंती करते, असे पावलं कृपा करून उचलू नका.